नमस्कार. अक्षय घरातल्यांवरती खूपच चिडलेला असतो, कारण घरातल्यांनी रमाच्या फोटोला हार घातलेला असतो आणि तिचं ते श्राद्ध घालत असतात. त्यामुळे अक्षय मोठमोठ्यानी तावातावानी घरातल्यांवरती चिडतो आणि बोलतो, हे सर्व काय चाललंय तुमचं? मला तर तुमच्या या सर्व गोष्टी पटतच नाही आहेत. तुम्ही असं का वागताय? तुम्हाला साधी गोष्ट कळत नाही का? काही झालं तरी माझ्या रमाच्या बाबतीत हे सर्व नाही करायचं. माझी रमा जिवंत आहे तरी सुद्धा तुम्ही असं का वागताय? तेवढ्या शशिकांत बोलतो, अरे अक्षय बछड्या, ऐकून तरी घे ना. अरे रमा नाही जिवंत, अरे मेलेल्याच माणसाचं श्राद्ध घालतात ना, तुला का गोष्टी कळत नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुम्ही तर गप्पच बसा. ती जिवंत असताना तुम्ही कधीच तिला शांतपणे जगू दिलं नाही आणि आता ती गायब झाले तर तिचं श्राद्ध घालताय. तुम्हाला तर हेच पाहिजे असणार ना शशिकांत मुकादम, म्हणूनच तर तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय. तेव्हा शशिकांतच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. अभ्या, आनंददादा सगळेजण त्याला सांभाळत असतात. त्याच वेळेला शशिकांत अभ्याला म्हणतो, अभ्या सोड त्याला. बछड्या, मला माहिती आहे रमाच्या विरोधात मी खूप कटकारस्थानं केली, तिला खूप त्रास दिला, तिचा अपमान केला, पण रमासाठी आज माझा जीव तुझ्या एवढा तळमळतोय मी नाही सांगू शकत. मी जेलमधून जेव्हा सुटून आलो तेव्हा पहिल्यांदा मला रमाला भेटायचं होतं, तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवायचा होता, पण खरं सांगायचं तर तो दिवस आलाच नाही. खरं सांगू का बछड्या, तुला कितीही मान्य करायचं नसेल तरी सुद्धा एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी माझ्यासाठी रमा खूपच इम्पॉर्टंट होती आणि कायम राहणार. तेव्हा मात्र शशिकांत असं बोलल्यावरती अभ्या म्हणतो, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आतापर्यंत खूप गोष्टी ऐकून घेतल्या, पण आता नाही या, आता बस झालं. तेवढ्यात मात्र अक्षय अभ्याला बोलतो, अभ्या तू गप्पा बस रे, तुझा सुद्धा या माणसावरती विश्वास नाही ना? तेव्हा अभ्या बोलतो, नाही आहे माझा विश्वास या माणसावरती, मला पूर्णपणे खात्री आहे आपली रमा सापडणार. आणि अक्षय त्या दोघांनाही जोरात उडवून तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला पाठोपाठ आनंददादा आणि अभ्या सुद्धा त्याच्या पाठीपाठी गेलेले असतात. इकडे अक्षय रस्त्यावरून फिरत असतो आणि तो म्हणत असतो, काही झालं तरी लवकरात लवकर माझी रमा मला भेटायलाच पाहिजे. जोपर्यंत माझी रमा मला भेटत नाही तोपर्यंत मी सुखाने जगू शकत नाही. अभ्या काहीतरी करा ना. तेवढ्यात मात्र अभ्या आणि आनंददादा त्याला धरतात. त्याच वेळेला अक्षय बोलतो, तुम्ही मला सारखे का रे धरता? मला माझ्या रमाला शोधू देत. माझी रमा लवकरात लवकर माझ्या जवळ येणार, माझ्या सोबत असणार, पण तुम्ही मला असं सारखं सारखं धरू नका, प्लीज सोडा मला.
मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाहीये, सोडा मला. तेवढ्यात समोरच नील आणि माही बोलत असतात. त्याच वेळेला नील माहीसाठी पाण्याची बॉटल आणण्यासाठी एका दुकानात गेलेला असतो. तेवढ्यात मात्र माहीची नजर समोर उभ्या असलेल्या अक्षयवरती जाते आणि अभ्या त्याला सावरत असतो. माहीची नजर अक्षयवरती पडताच तिला तिचा भूतकाळ आठवू लागतो. तिच्या डोळ्यासमोर अंधुक अंधुक येतं आणि ती जमिनीवरती कोसळते. तेवढ्यात मात्र तिथे नील येतो आणि नील माही माही अशी हाक मारतो आणि तिला उचलून तिथनं घेऊन जातो. अक्षय आणि माहीची भेट थोडक्यात चुकलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नीलने माहीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं असतं. त्याच वेळेला डॉक्टर नीलला म्हणतात, त्यांच्या डोक्यावरती असं काही प्रेशर आलं त्यामुळे ते चक्कर येऊन पडल्या का कुणास ठाऊक, पण त्यांच्या भूतकाळातील म्हणा किंवा काहीतरी असं त्यांच्या समोर येऊन उभं राहिलं होतं, म्हणूनच त्या अशा चक्कर येऊन पडल्या. तेवढ्यात नील बोलतो, वाट लागली, म्हणजे या मुलीला आठवायला लागलंय तर ती नक्की कोण आहे ते. काही झालं तरी या मुलीला लवकरात लवकर ती कोण आहे हे आठवायला नको, कारण ती त्या दिवशी ऍक्सिडेंट मध्ये मला भेटली आणि ऍक्सिडेंट मधून मी तिला डिरेक्टली हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. नशीब तिची स्मरणशक्ती गेली होती म्हणून मला तिला माही नाव देता आलं. खरं तर हे सर्व मी मॅडमच्या सांगण्यावरूनच केलं, पण आता मात्र बस झालं. आता मला हिची काळजी वाटायला लागली. हिला जर का हिचा भूतकाळ आठवत असेल तर काय करायचं, हिच्या भूतकाळाला कसं सामोरं जायचं? मुळात मी तिच्यासोबत कायम असेन, पण देविका मुजुमदार यांचं काय, त्या तर तिला मारायला टपल्या. तेवढ्यात मात्र नर्स येऊन नीलला बोलते, तुमच्या पेशंटला शुद्ध आली, तुम्ही भेटू शकता. तेव्हा नील लगेच आतमध्ये जातो आणि नील माहीचा हात हातात घेत म्हणतो, काय झालं होतं तुला? अगं अशी का तू वागत होतीस? चक्कर येऊन पडलीस तेव्हा मी खूप घाबरलो ना. तेव्हा लगेच माही बोलते, नील मला माफ कर, अरे मी चक्कर येऊन पडले ना तेव्हा माझ्या समोर एक व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीला बघून माझ्या डोळ्यासमोर काळोख आला आणि अचानक मी खाली पडले. खरं सांगायचं तर ती व्यक्ती माझ्यासाठी खूपच इम्पॉर्टंट होती असं वाटत होतं. त्याच वेळेला नील बोलतो, नाही अशा गोष्टींचा विचार करू नकोस. त्याच वेळेला माही बोलते, असं कसं बोलतोस, मला तर असं वाटत होतं की ती व्यक्ती माझीच आहे, जवळची कोणीतरी. त्या व्यक्तीला मी आधीपासून ओळखते आणि खरं सांगू का, त्या व्यक्तीला बघितल्यापासून असा आपला जवळचाच माणूस कोणीतरी आपल्या जवळ आहे असं वाटतंय. खरं सांगायचं तर बस झालं आता, मला कोणाचंच काही ऐकायचं नाही, लवकरात लवकर सगळं सत्य समोर आणायचं आहे.
तेव्हा मात्र नील स्वतःशीच बोलतो, हिने जर का असं ठरवलं असेल तर ही सत्यापर्यंत पोचेल आणि सत्यापर्यंत जर का पोचली तर मात्र हिला मागे फिरवणं खूपच कठीण जाईल. पण काय करू मलाच कळत नाही. लवकरात लवकर मला देविका मुजुमदार यांच्याशी बोलावं लागेल. एकदा जर का हिने सया केल्या की संपला विषय. मग हिचा भूतकाळ हिला आठवू देत आणि त्या भूतकाळानुसार मी हिला सोडायला तयार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षयला कसं बसं धरून घरात आणलेलं असतं. त्याच वेळेला सीमा सगळ्यांना म्हणते, बघा ना माझ्या मुलाची अवस्था बघा, मी माझ्या मुलाला असं नाही बघू शकत. खरं तर हसता खेळता माझा मुलगा आहे, पण त्याला मात्र त्याची जाणीवच नाही. प्रत्येक वेळेला मी माझ्या मुलाच्या प्रत्येक गोष्टीसाठी तयार असते, पण आज मात्र ही आई कमी पडते. काय करावं तेच मला कळत नाही. रमाला कुठून शोधून आणावं तेच मला समजत नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, सीमा अगं तू स्वतःला का दोष देतेस? तू काय केलंयस असं? सीमा तू अजिबात काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, तुला घाबरायची गरज नाही सीमा. तेव्हा सीमा बोलते, नाही आई मी घाबरत नाहीच. खरं सांगायचं तर मला खूप भीती वाटतेय. मला असं वाटतंय की बस झालं आता, काही सांगायचं नाही मला आता, बस. खरंच कंटाळा आला मला या गोष्टीचा. लवकरात लवकर मला या गोष्टी चांगल्याच परतवून लावल्या पाहिजे. तेवढ्यात मात्र शशिकांत अक्षयला भेटायला आतमध्ये गेलेला असतो. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, या माणसाला पहिल्यांदा घराबाहेर काढा, हा माणूस मला डोळ्यासमोर सुद्धा नको आहे. काही झालं तरी हा माणूस माझ्यापासून लांब गेलाच पाहिजे. आता मात्र बस, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर या माणसाला माझ्यापासून लांब करा, मला मात्र या माणसाशी काहीही संबंध नाही. तेव्हा मात्र शशिकांत बोलतो, अक्षय मला कळतंय पण समजून घे ना. इकडे नील मात्र टेन्शनलाच असतो. त्याच वेळेला रमा म्हणजेच माही नीलला बोलते, नील तू मला मदत करशील ना माझा भूतकाळ आठवण्यासाठी? तेव्हा नील बोलतो, हो तू माझी मैत्रीण आहेस आणि मी माझ्या मैत्रिणीसाठी काही करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नील स्वतःहून सांगेल का माहीला तिच्या भूतकाळाबद्दल सत्य? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.